छोटूशा परीचा पहिला वाढदिवस होता आणि हिच्या बड्डेला आपण जेवण काय काय बनवले हे नुसतं भावनं तुम्ही बघा. चमचे, लिंबू, सॅलेड, सॉस, कटलेट, पापड, व्हेज हैदराबादी कुर्मा, फुलके, पुरी, आई शपथ, बिर्याणी, आई ग, जबरदस्त रे, नाद करा नाही रे. आहे दाल फ्राय. तर हा मला केक हॉलवरती जाऊन डेकोरेट करायचा होता. माझ्याबरोबर दिनू आणि चिनू ही दोघंजण सोबत येणार होती. केक व्यवस्थित पॅक करून घेतला आणि आपल्या इकडे रस्तं काय आहेत, केक नेताना एवढं जबरदस्त वाटते काय सांगू तुम्हाला. अंकलांनी व्यवस्थित रिक्षा चालवली आणि बरोबर 7 वाजता कनी हॉलवरती पोचलो. लागलेच केक डेकोरेटेड करून घेतला आणि लगेच कनी कामाला लागलो. योगेशला भांडं उतरून ठेवायला मदत केली आणि व्हेज हैदराबादी भाजी लगेच गरम करून घेतली. आणि बाळाचा बड्डे काय झाला माहिती आहे, जबरदस्त झाला, टॉप लेवलचा बड्डे झाला. सगळेजण कनी एकदम खुश होती, त्यामुळे लय भारी वाटालतं. मग लगेच आपल्या जनतेनं कनी जेवायला सुरुवात केली. एकच बप्पे लावलेला, त्यामुळं काय विषयच नाही. आणि आत कनी गरमागरम कनी फुलके भाजायला सुरू होतात आणि गरमागरम कटलेट मिळाले, त्यामुळं काय विषयच नाही. पब्लिक आपलं सुट्टी देत नाही, घुमकी घुमव घुमवते. आणि बऱ्याच दिवसानं आम्ही भाऊ तिघंजण एकत्र आलो आणि दादा काय म्हणालत बघा.
मी स्वप्नील पात्रू. नंबर जेवण झाले.
आपली जनता खुश झाली म्हटलं मी पण खुश, तुम्ही खुश भावनो तर मी पण खुश. कार्यक्रम एक नंबर झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि फॉलो करायला भावनो अजिबात विसरू नका.